Hi everyone, welcome to back my channel. तर मी आलेली आहे माहेरी आणि माझा माहेरी आज दुसरा दिवस आहे. जर तुम्ही माझे डेली व्लॉग बघत असाल तर तुम्हाला समजलंच असेल की मी खूप दिवसानंतर माहेरी आलेली आहे आणि कशासाठी आलेली आहे हे पण तुम्हाला आता चांगलं समजलं असेल, जर तुम्ही माझे सबस्क्रायबर्स असाल तर. आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तर आज माहेरी आहे दुसरा दिवस आणि प्रोग्राम आहे उद्याच्या दिवशी, तर आधीच्या दिवशीच पूर्ण तयारी जी आहे ती करायची आहे. आणि आईच्या दारामध्ये ना एवढी सुंदर सुंदर फुलाची झाडं आहेत जी नॅचरली ग्रो झालेली आहे आणि तीच फुलाची झाडं मी माझ्या गावी विकत आणलेली आहे. तर त्या फुलाचं नाव आहे सदाफुली, जे की मी माझ्या गावी विकत आणलेले आहे आणि आईच्या दारामध्येच नॅचरली ते ग्रो झालेले आहे, ते पण वेगवेगळ्या कलर्समध्ये, पिंक, व्हाईट. आणि मी जे आहे तर ते विकत आणलेले आहे कारण त्याचा कलर जे आहे तर तो मला खूप आवडतो. आणि आज माहेरी दुसरा दिवस आहे आणि सकाळी सकाळी इकडे त्रिशाचं खेळणं सुरू झालं होतं, कारण त्रिशाला अजून तिथे एकही फ्रेंड भेटली नव्हती खेळण्यासाठी आणि एक होती तर तिची स्कूल असते, तर ती स्कूल सुटल्यानंतर संध्याकाळी तिच्यासोबत खेळते. पण त्रिशाला तिकडे स्टडी वगैरे काहीच नव्हता. ॲक्च्युली ती स्टडीला पण घेऊन आली होती, पण तिचं मन नव्हतं लागत, ती सारखं खेळ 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 सुरू होतं. आणि इकडे ना भाऊनीच पूर्ण बाजार म्हणजे किराणा वगैरे जे प्रोग्रामला लागणार होतं, आचार्यांनी जे काय काही सांगितलं होतं सगळं काही आदल्याच दिवशी त्यांनी आणून ठेवलं होतं. आणि आता कोथिंबीर, आलं, लसूण, टोमॅटो सगळं काही व्यवस्थित नीट करून, आलं लसूणची प्युरी, टोमॅटो प्युरी सगळं काही करून आचार्याला द्यायचं होतं. आणि हे सर्व काही जे आहे ना तर ते आदल्या दिवशीच आम्ही प्रिपरेशन जे आहे ते करून ठेवणार होतं. आणि आई जे आहे ती आमच्या सर्वांसाठी नाश्ता बनवत होती, जे की उपमा. मला आईच्या हातचा उपमा खूप आवडतो, त्याच्यामुळे आई आज स्पेशली उपमाच बनवत होती. आणि इकडे त्रिशा आहे ना खेळून खेळून तिला असं झालं होतं की मी संगमनेरला परत गेल्यानंतर मला टीचर ओरडतील, कारण ती स्टडीला पण घेऊन आली होती आणि टीचरने तिला सांगितलं होतं की तू मामाच्या गावी गेल्यानंतर तुला एवढं कंप्लीट करूनच यायचं आहे. त्यामुळे थोडी तिच्या मनात भीती पण होती आणि तिला टीचरचं हे बोलणं आठवलं की ती लगेचच अभ्यासाला बसायची. आणि घरामध्ये जर लहान लेकरं जर असतील ना तर आपली जी कामं आहेत ना तर ती डबल टिबल खूप वाढत जातात. तसंच काहीतरी झालं. इकडे आई आलं लसूण वगैरे सर्व काही व्यवस्थित करत होत्या, त्याची प्युरी बनवायची होती म्हणून. आणि इकडे पिल्लू जे आहे पूर्ण आलं घरभर पसरवत होतं. म्हणजे बघा ना, काम तर वाढतातच, पण लहान लेकरं जर घरात असतील ना तर कामाला पण मज्जा येते आणि जर काही प्रोग्राम वगैरे असेल तर लहान मुलांनी त्याला अधिकच शोभा येते.
आणि असो काम वाढत होतं, पण तरी पण मला मज्जा येत होती, कारण मी माहेरी होते त्यामुळे. आणि इकडे ना दुपारी मस्त वेळ भेटल्यानंतर मी वहिनीला इकडे मेहंदी काढली होती आणि मेहंदी जी आहे ती थोडीशीच नॉर्मल नॉर्मल काढली, कारण त्यांना मेहंदीची एलर्जी आहे, त्यामुळे जास्त त्रास व्हायला नको, त्यामुळे मेहंदी थोडीशीच काढली होती. आणि इकडे ना संध्याकाळी 4-5 वाजता आचारीने पूर्ण त्यांचं जे काही सामान होतं, गॅस, मोठ पातेले वगैरे सगळं काही आणून ठेवलं होतं, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजताच त्यांना स्वयंपाकासाठी तयार व्हायचं होतं आणि 7 वाजता ते स्वयंपाक जे आहे ते तयार करणार होते, कारण त्यांना नाश्ता, स्वयंपाक सर्वच काही बनवायचं होतं. त्यामुळे आदल्या दिवशीच त्यांनी सगळं काही आणून ठेवलं होतं घरी आणि तिथे मंडप वगैरे सगळं काही टाकणार होते ते पण आधीच्या दिवशी रात्रीच. आणि इकडे ना त्रिशाची फ्रेंड जी आहे ती 5:30 वाजता स्कूलमधनं आली आणि ती स्कूलमधनं आली की त्या दोघींचं खेळणं सुरू असतं. रात्री 10 वाजेपर्यंत कंटिन्यू तिचं खेळ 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 सुरू असतं. आणि त्रिशाला ना खेळायला खूप आवडतं. ती स्टडी कमी आणि सध्या खेळणं जास्त करते आहे आणि मामाच्या गावी आहे त्यामुळे ती जरा जास्तच खुश आहे, कारण सगळं काही तिच्या मनासारखं होते. मी पण तिला जास्त ओरडत नाही आहे. आणि कार्यक्रम जो आहे तर तो सकाळी 10-11 वाजता स्टार्ट होणार आहे, त्यामुळे मंडप वगैरे सगळं काही जे आहे ते आत्ता सुरू केलं होतं रात्रीच आणि सर्व काही रात्रीच करून ठेवणार होते. आणि इथे ना मंडपचं काम सुरू होतं आणि इथे ना खूप लेट झालं होतं, लेट नाईट 9-10 वाजले होते ॲक्च्युली. आणि इथे ना मंडपचं काम जे आहे तर ते झालेलं होतं. आणि इकडे माझ्या हातची सर्वांना खायची होती व्हेज बिर्याणी, त्यामुळे मग मी इकडे व्हेज बिर्याणी बनवली होती. आणि इकडे ना वहिनीने एक साईडला छान गरमागरम कडक अशी कढी बनवली. आणि आता आतुरता होती उद्याच्या प्रोग्रामची, कारण आम्ही सर्वजण खूप एक्सायटेड आहोत उद्याच्या कार्यक्रमासाठी. आणि I hope तुम्ही जर माझे सबस्क्रायबर्स असाल तर तुम्ही पण कार्यक्रम पाहण्यासाठी एक्सायटेड असाल अशी आशा करते. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल अशी पण आशा करते. आणि चला तर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये प्रोग्रामच्या.